सगळं मिसराय नाही पाहिजे होतं. माझ्या पायाच्या नखापासून डोकीच्या केसापर्यंत मला
पलीकडे घे की जरा. लय लय पलीकडे
काळच पडला.
बारकाईनं पहा.
गेल लय पलीकडे गेल.
हा.
ह्यो म्हणतोय पायाच्या केसापासून डोकीच्या नखापर्यंत.
ती कशाला घ्यायला लागलाय? पलीकडे कशाला घ्यायला लागलाय?
कॉलेज लावा पाहिजे.
हा?
अगं उलट बोलायला लागली.
नाही नाही, हेच.
पायाच्या नखापासून डोकीच्या केसापर्यंत.
पायाच्या नखापासून.
अरे मग मधले केस सोडलीच काय?
काळ दिसत.
तिरडी तुझ्या काय कराय का तुला?
असू द्या.
अरे तो आता केस नॉन स्टॉप बोलला नाही, दुसरं काय नाही,
ते नाव कशाला घ्यायला लागलाय? त्या इकडं काळं दिसतंय म्हणून.
हा.
ती बोर्ड येऊ दे सरळ आपला.
मध्ये कुठं काय नाही. बरं का, मी याला निरपूनच बघितली का.
हा, पूर्ण हा.
ए, निरपायला गाय आहे का म्हैस आहे?
हा, नाही नाही, निरपून ते बंद करा.
तिरकं दिसत.
हे नाही, ए काळा धोका राहिल्यावर
कसं काय?
स्टँड तिरकं लावलंय ना.
दिसते आम्हाला नाही.
असू दे की, म्हणजे आपली माणसं आली पाहिजे. ती गा दुसरं कशाला घ्यायला लागला?
काय
हे कृष्णाच्या काय खुणा आहे त्या मी बघू का?
तुला काय माहिती?
मग हा खात्री करून घेते.
अगं बघ ना मग, तोच आहे का? खात्री कर, खात्री.
तो हलू नको, गच उभा राहा. मला त्याच्या बारक्यापणी काय खुणा बघितलेल्या आहे त्या मला बघू दे.
म्हणजे तुझ्या आठवणीत आहे?
आणि मग हो, अगं लहान असताना त्याला मी समजावायचे ग, कुणाचं ऐकत नव्हता तो.
लहान असताना बघितलं होतंस? अगं बघ मग आहे का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो, लय हट्टी.
हा, असणार.
तोच कृष्ण आहे का कोणचा आहे कुणाला ठाऊक. कारण कृष्ण कृष्णा म्हणल्यावर मला आठवलं, त्या कुंभाराचा एक ताशा वाजवायला येत होता ते.
त्याचं इथं काय काम आहे? त्याचं इथं काय काम आहे?
तो हट्टी आहे, थांब, मला बघू दे बरं का, हलू नको, गच उभा राहा. खालची भिंतीला बघ, मी खून बघायला लागली.
तुझ्या आईची थिरडी काय तपासायला लागली
देवा थांब बाबा, उगाच ग खून बघायला गेली. बारका असताना खून तू बारकी होती, आता खनू झाला. ए थांब, तू हार मला बघू दे, थांब.
हा?
मला ओळख पटवून घेतो, वरच्यावर ओळख पटवून.
हा,
ए पूर्ण, ए अगं हाय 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 कृष्ण झाला.
अगं कशाला ओळखलास?
हे काय काकत की असायचं
तेवढं बरं ध्यानात ठेवलंय. मी तुम्हाला माझा परिचय सांगतो, त्याशिवाय तुम्हाला ओळख पटणार नाही.
असं सांग की आम्हाला काय माहित आहे.
तुम्ही सर्वांनी देवाला हात जोडा.
देवाला जोडा, हात हात जोडा.
मी तुम्हाला हात जोडाय सांगितले, जोडले हात?
होय की मग? होय.
डोळे झाका.
हे डोळे झाका पण सावध असा बरं का. अगं ह्यो खाऊन काय तर खोड करून जाईल
अगं तसा मी करीन का?
आणि मी तुला करू देईल का?
मी तुम्हाला परिचय सांगतो माझा, सांगतो ऐकून घे. मी निराकार्या सोन्या खाई संचार विश्वावरती आदर्शी रूपाने निरीक्षण मी करतो. खऱ्या खोट्या परीक्षेपोटी सदुनीत फिरतो. शिक्षा मोक्षी कुणाच्या पदरी मी माझ्या हाती धर. शीघ्र बापू कवी तुरा परमेश्वर स्मरितो. तुम्ही गवळणी माझ्या धारी, छाया मी तुम्हावरी धरतो.
हरी बोला पुंडली विठ्ठल श्री ज्ञानदेव आका राम.
कोण आकाराम? कोण आहे आकाराम? कोण?
आमचा मावळा शिंदवाडीचा का?
त्याचं इथं काय काम आहे? त्याचं इथं काय काम आहे?
काय नाही, काय नाही, रात्री कातडी घ्यायला आला होता तिला.
मी माझी ओळख पटवली असताना हे तुझा आकाराम कुठून आणला?
हा? हे आमच्या चुलत्याचं नाव आहे आकाराम.
त्याचं काय इथं काम नाही.
हा?
मी तुम्हाला आतापर्यंत गद्यातून ओळख पटवण्याचा प्रयत्न केला, तरी सुद्धा तुम्हाला माझी ओळख पटली नाही.
हा, मग आता काय करतोस?
मी आता तुम्हाला पद्यातून सांगणार.
सांगू दे पोरीनो, त्यातनं तर आपल्याला कळतंय का बघूया.
का गं? कसं कळणार?
तो काय म्हणतोय, आतापर्यंत गत्यातनं सांगितलं तुम्हाला कळलं नाही, आता पादातनं सांगतो म्हणतोय.
कसं सांगणार? तो कानातला मळ काढून ये.
आता तुम्ही काय म्हणता की
मी कोण आहे कसा सांगतो ऐकून घे. वाटरू कुणी दादा बागी तू गा तुला.
पोरीनो, आता ह्याने लय अवघड केलं.
काय काय झाले? काय झाले? काय झालं?
काय म्हणतोय तो, वाट रोखून दान मागतोय तुम्हाला.
काय झालं?
दान मागतो का गहू मागतो? तुझ्या आईची थिरडी तुझ्या. अगं दान म्हणजे अस्सल दान.
हा हा हा
ते वाट कुणी दादा बागी तू गा तुला ग कुठं जाशील राधे तू सांगा मला. जाशील राधे तू सांग मला ग कुठं जाशील राधे तू सांग मला.
कुठ जाशील राधे तू सांग मला, कुठ जाशील राधे तू सांग मला, कुठ जाशील राधे तू सांग मला.
वाट कुणी गा वाट तुला, वाट कुणी गा वाट तू तुला कुठं जाशील राधे सांग मला.
जाशील राधी तू सांग मला, कुठे जाशील राधी तू सांग मला.
जाशील राधे तू सांग मला कुठं, जाशील राधे तू सांग मला कुठं, जाशील राधे तू सांग मला.
नटखट मजला म्हणती तारे, नटखट मजला म्हणती तारे, भक्तजनांचा मी कैवारी, भक्तजनांचा मी कैवारी. साऱ्या गोकुळी गावी कृष्ण लीला, साऱ्या गोकुळी गावी कृष्ण लीला.
कुठं
जाशील
तू सांग मला कुठं,
जाशील राणी तू सांग मला, कुठं जाशील राणी सांग मला.
कुठं जाशील राधे तू सांग मला कुठं, जाशील राधे तू सांग मला कुठं, जाशील राधे तू सांग मला.
येऊ दे येऊ दे ताये ताये, येऊ दे येऊ दे ताये ताये, गवळ्या घरी राखी तू गाये, गवळ्या घरी राखी तू गाये. निवृत्त गुरण करा आजी भक्त भरा, निवृत्त गुरण करा आजी भक्त भरा. कुठे जाशील राणी सांग मला, कुठे जाशील राणी तू सांग मला, कुठे जाशील राणी सांग मला.
जाशील राधे तू सांग मला कुठं, जाशील राधे तू सांग मला कुठं, जाशील राधे तू सांग मला.
वाट कोकणी गा वाट मागे
तुला कोणी मागे तुला कुठं, जाशील राधे तू सांग मला कुठं, जाशील राधे तू सांग मला, जाशील राधे तू सांग मला.